ओहो आओ करे पौधारोपण, आओ करे पौधारोपण, हो आओ करे पौधारोपण, बंद हो धरती का शोषण, वृक्ष हमारे जीवन है, यही जगत के आभूषण, यही जगत के आभूषण। पूर्ण मनोरथ करने वाली परंपरा हम करें शुरू. कल्पतरू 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 कल्पतरू.
करंदीकर भोईर, बा.ल. शिंगडा माध्यमिक विद्यालय पोशेरी, तालुका वाडा, जिल्हा पालघर. मी इयत्ता दहावी शिकत आहे. आज दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी आमच्या शाळेतील परिसरात C C I L company व सेवा सहयोग फाउंडेशन यांच्या सौजन्याने वेगवेगळी देशी जाती जवळजवळ पन्नास झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. वसुंधरा वाचवावी व पर्यावरणाचे संरक्षण संवर्धन करून वृक्षांची संख्या वाढवणे ही काळाची गरज ओळखून हे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी कंपनीकडून आम्हाला शैक्षणिक साधन म्हणून देण्यात आले. यांच्या या शैक्षणिक शैक्षणिक व सामाजिक कार्यासाठी आमची शाळा C C I L company व सेवा सहयोग फाउंडेशनचे मनापासून आभारी आहोत. धन्यवाद.
कल्पतरू कल्पतरू.